सुनबाई. हां बोला सासूबाई. मी शेतात चाललोय, म्हशींवर जरा लक्ष दे. त्यांना चारा टाकलोय मी, पाणी पाज आणि नंतर भूक लागली की आणि त्यांना चारा घाल. काय काय काम करू मी, किती किती काम करू मी? हा चारा पण मीच घालू, पाणी पण मीच पाजू, स्वयंपाक पण मीच करू. ते तुमची नवीन आली आहे त्या सुनेला सांगा की सगळं काय माझ्याच वर ठेवलंय. मग काय सगळं करायलाच पाहिजे की, कोण करणार घरात हे सगळं? तुमची नवीन आली आहे लाडकी सून, त्याला सांगा की. तुम्ही दोघांना मिळून माझं डोकं खराब करून ठेवलंय. थांब त्याला सांगतो. अगं ये महाराणी, कुठे गेली आहेस? ये इकडं. मी दिसलोय ह्याला गरीब गाय म्हणून सगळं काम फक्त मला सांगते ही मोठी फस कुठली. उय्यम्मा हाय हाय मैं तो मर गई, उय्यम्मा मैं तो टूट के बिखर गई, उय्यम्मा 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 उय्यम्मा. काय झालंय ग तुला? कशाला अम्मा अम्मा म्हणून ओरडा लागलीस? अहो सासूबाई, ते तुम्हाला कळणार नाही, ते ना लेटेस्ट सॉन्ग आहे आत्ताचं. सॉन्ग हे काय असतंय? गाणं गाणं असतंय सासूबाई, गाण्याला म्हणतात सॉन्ग. ह्या हरामखोराने कुठून उचलून आणलाय कुणास ठाऊक, ही नाचणारी गाणारी सून आणलाय मला सून. हे बघ सुनबाई, मी चाललोय शेतात, तुझी जाऊबाई स्वयंपाक करत आहे, तू म्हशींना पाणी पाजव. Okay mom. Okay mom beam काय नसतंय, जा आणि पटकन म्हशींना पाणी पाजव जा, मी चाललोय शेतात. ठीक आहे, आता जाऊन पहिला पाणी पाजवतो म्हशीला. अहो जाऊबाई, मी म्हशींना पाणी पाजून येतो. ह्या ग्लासमध्ये? हो. <laughs> काय झालं, तुम्ही का हसा लागलाय असं? तुला इथं या गावात येऊन काय काय करावं लागलंय याचा मला लई दुःख व्हायला लागलंय. जा जा जा, तू म्हशीला पाणी पाजून ये, जा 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 बाई जा. काय नाही जाऊ बाई, काय नाही, हळूहळू मी पण सगळं शिकतो तुमच्यासारखं. हो बाई, शिक शिक, जा आता पाणी पाजव जा जा. हे बघा, शहराची सून आणल्या घरात आणि कसले काम करा लागल्या. गलासमध्ये कोण म्हशीला पाणी पाजवलं होतं काय? येऊ दे आज सासूबाई, जरा बघू दे आपल्या सुनाचं हे कारस्थान.
हे घे, पी पाणी. अगं पी की पी, पी पाणी. काय झालंय तुला? तिकडं कशाला तोंड करून उभारलेस? पी पाणी. बघितला ह्या म्हशीचे पण काही कम नखरे नाही, कसं तिकडं तोंड करून उभारल्या. पाणी द्यायला आलंय तर पिणं झाल्या. काय झालं तुला? तुला काय जेवण पाहिजे? जरा पाणी पी आता, नंतर तुला जेवायला पण घेऊन येतो. काय ते काय आहे ना, अजून जेवण तयार झालं नाही. ते आता जाऊबाई स्वयंपाकाला बसल्यात, त्यांचा स्वयंपाक झालं की तुला पण ताट करून घेऊन येतो काय, तोपर्यंत तू हे पाणी पी. प्लीज प्लीज पी ना ग पाणी, पी ना. काय झालंय, कशाला रुसली तू? पी पाणी, पी प्लीज. काय चाललंय इथं? बघा की सासूबाई कधीपासून तिकडं तोंड करून उभारल्या, कसं सांगा लागले पाणी पी पाणी पी पाणी पी, अजिबात इकडे बघायलाच तयार नाही. त्याला किती समजावून सांगितलं, आता पाणी पी, तुला जेवण नंतर देतो, अजून जेवण तयार व्हायचं आहे, अजून जाऊबाई आता स्वयंपाक करायला लागल्यास, ऐकणच झाल्या. मला किती ॲटिट्यूड दाखवा लागल्या. काय तुला काय दाखवा लागली? ॲटिट्यूड, ॲटिट्यूड दाखवा लागल्या मला. कशाचं टूड दाखवा लागल्या? टूड नाही, ॲटिट्यूड सासूबाई, ॲटिट्यूड. ते जे आहे ते असू दे त्याचं टूड आणि फूड. तू काय जरा खुळी बिळी आहे काय? दीडशे नाहीस काय तू? का काय झालं हो सासूबाई, असं का केलंय मी? तू कधी जनावरांना बघितली नाहीस काय? ते काय खात्यात, काय पित्यात, कसं खात्यात, कसं पित्यात? आ तू म्हशी म्हस बैल बिल काय बघितलेस काय नाही? बघितलंय सासूबाई, बघितलंय, लांबून बघितलंय, जवळून बघितलं नाही त्यांना कधी, लांबून बघितलंय. ते रस्त्यावर काय पडतात का नाही ते खात्यात. अरे देवा, माझं नशीब कसलं रे, माझं फुटकं नशीब. काय झालं, काय झालं सासूबाई? हरामखोर कुठला, कसली दीडशानी सून आणून ठेवलाय मला. आ काय पण झालं की ह्याला काय फरकच पडत नाही, काय कळत पण नाही. कुठून उचलून आणलाय की शहरातून आणलंय, शहरातून आणलंय म्हणून उगाचच उड्या मारतोय. तू काय अमेरिकेतून आली आहेस काय? तुला अजिबात काहीच माहित नाही? तुझं डोसकं बिस्कं चालतंय की नाही? ग्लासमधून कोण म्हशीला पाणी पाजतंय? अहो सासूबाई, आमच्या घरात सगळीजण ना ग्लासमध्येच पाणी पितात, म्हणून मी पण हिला ग्लासमध्ये पाणी प्यायला घेऊन आलो. माझ्याच नशिबाला यायला होती असली खुळपट एडपट सून कुठली. आ ह्याला एवढं सुद्धा माहित नाही ग्लासमध्ये पाणी पित्यात काय बारडीमध्ये पाणी पित्यात ते म्हशी. काय रे बाबा, माझंच नशीब फुटकं. जा पटकन अगोदर जा आणि ते ग्लास टाकून पहिला बाल्टीतून पाणी घेऊन ये त्याला.
अहो सासूबाई, लोटातून घेऊन येऊ काय पाणी? नको, एक काम करतो, मोठी हंडी घेऊन ये. मोठी हंडी, त्याच्यात पिते ही पाणी. तिला पाणी पाजायला नाही, तुझ्या डोक्यात घालायला. लोट्यामध्ये घेऊन येऊ काय विचारा लागली खेबडी कुठली. सासूबाई, तुम्ही असं का रागवताय हो मला? प्रेमाने सांगा की. मी सगळं ऐकतोय ना, तुम्ही काय काय बोलताय ते सगळं काम करतोय मी. मला प्रेमाने सांगा की. हम्म सांगतो की तुला प्रेमाने प्रेमाने मांडीवर बसवून तुला समजावून सांगतो. आ खेबडी कुठली, जरा सुद्धा अक्कलचा भाग नाही. चल इथून पळ इथून, नाहीतर तुलाच या खुट्ट्याला बांधून टाकतो म्हशी बरोबर. पहिला त्या पप्प्या हरामखोरला बघतो, उचलून आणलाय शहरातून. गावातल्या एवढ्या सगळ्या चांगल्या मुली सोडून तिथून उचलून आणलाय. एक सुद्धा काडीचं काम करायला येत नाही ह्याला.